पोलिसांनी गुन्हेगारांच्या नियंत्रण जे आणण्याच्यासाठी कडकपणाने काम करणं आवश्यक होतं ती पूर्णपणाने ग्रह खातं भोंगळपणा ग्रह खात्यात आलेला आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांचा मोराल लो झालेला आहे त्यामुळं अधिकारी कोणती कारवाई करायला धजावत नाहीत आणि आता गुन्हेगारच प्रबळ व्हायला लागलेले आहेत याचा अनुभव आजच्या या घटनेत आला याचा तीव्र निषेध केला पाहिजे महाराष्ट्रातल्या पोलिस दलाच्या मागे सरकारने ठाम उभं राहिलं पाहिजे आणि अशा पद्धतीच्या दुष्प्रवृत्तीचा नष्ट करण्यासाठी पूर्ण ताकदीने महाराष्ट्र सरकारने काही भूमिका घेतली पाहिजे महाराष्ट्र सरकारचं राज्याच्या प्रशासनाकडे आणि राज्याच्या पोलिस दलाच्या व्यवस्थेकडे लक्ष नाही आहे ते राजकारणात एवढे गुंतलेले आहेत की आता पोलिसांच्या हल्ले करण्याची देखील शामत महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांची व्हायला लागलेली आहे अधिकाऱ्यांच्या हल्ला आत्तापर्यंत शक्यतो कधी ऐकलेला नव्हता कोयत्याने जाऊन हल्ला करणं हे अतिशय धक्कादायक आहे मला वाटतं की याचा म्हणजे निषेध आम्ही करतोच परंतु अशी प्र अशा स्टेजला ही सगळी पुण्यातल्या कोयत्याग्यांची व्यवस्था आली म्हणजे पुण्यातली पोलिसांची व्यवस्था किती दुबळी झाली आहे हे पुन्हा एकदा लक्षात येत